तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी यावर्षी जी अक्षय तृतीया आली आहे ती बुधवारी आणि रोहिणी नक्षत्रावर आली आहे. बुधवार आणि रोहिणी नक्षत्रावर येणारी अक्षय तृतीया हा दुर्लभ असा संयोग धर्मशास्त्रामध्ये सांगितलाय. तर अक्षय तृतीयेला नक्की काय करायचं तर धर्मशास्त्रात महाभारतात सांगितलंय, स्नात्वा हुत्वाच दत्वाच जप्त्वानंत फलल्लभेत. तीर्थस्नान असेल, दान धर्म असेल, होम हवन असेल किंवा इष्ट गुरु मंत्राचा जप असेल, या गोष्टी जर अक्षय तृतीयाला केल्या तर त्या अक्षय्य होतात. दान धर्म जर तुम्हाला करायचा असेल तर सुवर्णदान असेल, सातूचं दान असेल, जलकुंभ, त्याबरोबर पंख्याचं दान, वस्त्रदान, अन्नदान यासारख्या गोष्टी आपण या दिवशी केल्यास कोटीपट फळाची प्राप्ती होते. तसं श्राद्ध पितरांच्या उद्देशाने या दिवशी केल्यास, ही युगादी मनवादी तिथी असल्यामुळे या दिवशी श्राद्ध केल्यामुळे दोन हजार वर्षापर्यंत पितरांची तृप्ती होते असं सांगितलंय. त्यामुळे जास्तीत जास्त सश्रद्ध लोकांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. नमस्कार.